नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस डिसेंबर. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज सत्तावीस डिसेंबर, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पाऊस पडण्यासाठी मोठ्या प्रमाणात जो काही बाष्पाचा पुरवठा आहे तो बंगालच्या उपसागरातून आणि काही प्रमाणात अरबी समुद्रातून होण्याची शक्यता आहे. जे काही बंगालच्या उपसागरामध्ये ठळक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते, हे कमी दाबाचे क्षेत्र जरी निवळून गेले तरी पण याच्या प्रभावाने राज्यात उत्तरेकडील जे काही थंड वारे येत होते या वाऱ्यांना अडथळा निर्माण झाला आहे. त्यामुळे राज्यात थंडीचा जो प्रभाव आहे तो बहुतांश भागामध्ये कमी होताना बघायला मिळत आहे. वातावरणात बहुतांश ठिकाणी आज बिघाड बघायला मिळेल. बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. राज्यात ढगाळ वातावरणामुळे गारठा जो आहे तो बहुतांश ठिकाणी कमी झाला आहे. त्यामुळे उकाड्यात काही प्रमाणात काही परिसरामध्ये वाढ होताना बघायला मिळाली आहे. तापमानात देखील मोठ्या प्रमाणात चढ उतार होताना बघायला मिळत आहे. धुळे येथील कृषी महाविद्यालयात मागील चोवीस तासामध्ये जे काही निच्चांकी तापमान आहे ते तेरा पॉईंट चार अंशेस अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. आज मित्रांनो सकाळपासूनच काही भागामध्ये पावसाचे वातावरण तर काही काही ठिकाणी पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी देखील बघायला मिळू शकतात. त्यामध्ये सोलापूरच्या तुरळक परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी असणार आहे. अकलूज, सांगली, सातारा वगैरे एखाद्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर संपूर्ण पुणे विभाग तसेच मराठवाडा संपूर्ण या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. दुपारनंतर काही काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील होण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. दुपारनंतर वातावरणात आणखी बदल होणार आहे. काही ठिकाणी पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. पुढे आपण बघणारच आहोत. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये वाशिम, बुलढाणा, यवतमाळ या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी देखील बघायला मिळतील. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो.
नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये सकाळी बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण शक्यता, तुरळक ठिकाणी हलका पाऊस. दुपारनंतर पाऊस जो आहे तो काही परिसरामध्ये वाढणार आहे. भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज काही परिसरामध्ये आहे. त्यामध्ये मित्रांनो राज्याचा जो काही दक्षिण पट्टा आहे या पट्ट्यामध्ये थोडासा जोर आहे तो जास्त राहू शकतो. बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह तर तुरळक भागामध्ये गारपिटीचा देखील अंदाज आहे. त्यामध्ये बीड, बीडचा आसपासचा परिसर, अहिल्यानगरच्या तुरळक परिसरामध्ये, दक्षिण भागामध्ये तसेच सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभागातील जो काही पश्चिम परिसर आहे त्यामध्ये वाशिम, बुलढाणा तसेच यवतमाळ या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावतीमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिक नाशिकचा उत्तरी परिसर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण दुपारनंतर तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी भाग बदलत हलक्या मध्यम पावसाच्या सरी आज आपल्याला बघायला मिळणार आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत राज्याच्या उत्तरी परिसरामध्ये पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. नांदेड आसपासच्या भागामध्ये देखील गारपीट होऊ शकते. लातूर, धाराशिवमध्ये देखील तुरळक ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. मराठवाड्यात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर काही काही ठिकाणी मराठवाड्यातील काही परिसरामध्ये पाऊस जो आहे तो वाढू शकतो. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी गारपिटीचा देखील अंदाज आहे. पुणे विभागामध्ये संध्याकाळ दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारी बाराची अपडेट देखील आपण देणार आहोत, ती पण अवश्य बघा. संध्याकाळची सहाची अपडेट देखील आज आपण देणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला भेटूया अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.